Swadisht menu मध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला साबुदाण्यापासून एक पदार्थ बनवणार आहे ते दाखवते. आता आपण त्यासाठी बघा हे साबुदाणे भिजत घालतोय. त्यांना चांगलं स्वच्छ धुवून घेऊ दोन तीन पाणी. हे बघा धुवून झालेले आहेत. आपण आता त्याच्यात अजून थोडं पाणी टाकून ठेवू. हे पहा थोडे भिजले पाहिजेत असं, हे पहा. आणि आता आपण पाच तास झाकून ठेवू. हे बघा हे साबुदाणे मी पाच तास भिजत घातलेले होते. हे पहा छान झालेले आहेत हे मऊ. हे बघा आता आपण साबुदाणा पराठा बनवतोय, त्यासाठी लागणारं साहित्य आहे. हा कच्चा बटाटा आहे किसून घेतलेला, एक मोठा बटाटा घेतला आहे. हे दोन बटाटे उकडून घेतलेले, एक वाटी शेंगदाण्याचं कूट आहे, शेंगदाणे भाजून घेतलेले आणि मग त्याचं कूट केलं मिक्सरला. दोन चमचे दही, कोथिंबीर, हिरवी मिरची, आल्याची पेस्ट, जिरे आणि चवीनुसार मीठ. हा बघा किसलेला बटाटा घेतोय आपण, त्याच्यात पाणी टाकलेलं आहे, पाणी काढून घेऊ पूर्ण. हा उकडलेला बटाटा टाकतोय आपण आता. दही, शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचे आणि मग त्याचं कूट करायचं. कोथिंबीर, जिरा घेतोय हे बघा, चवीनुसार मीठ, मिरची, आलं लसणाची पेस्ट. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊ. बघा हे आपले साबुदाणे आता चांगले मिक्स झालेले आहेत. आता आपण पराठे करायला घेऊ. हे बघा असं पाटावर हे ठेवायचं, प्लास्टिकची पिशवी थोडी जाडवाली, आणि त्याला थोडं तेल लावू आपण.
आता हे घेऊ बघा साबुदाणे मिक्स केलेले छानपैकी. असा गोळा करायचा, हाताला तेल लावायचं. लहान मोठं तुम्ही तुमच्या याच्याने करू शकता. हे बघा असा गोळा करा मस्त गोल असा पेळ्यासारखा. जास्त बारीक नाही करत पराठे, थोडे जाडच ठेवू आपण, छोटे छोटे करणार आहेत. हे बघा ब्रशने तर तेल लावून घेऊ. हे बघा गरम झालाय तवा, डोशाचा तवा घेतलाय. हे पहा मीडियम ठेवलाय. आता आपण असा उचलायचा हा पराठा बघा हातानेच. त्या दोन मिनिटं चांगलं आपण शेकून घेऊ आणि थोडं तेल टाकतोय बघा साईडला नॉर्मल. वरच्या बाजूला पण तेल लावतोय आपण थोडं. हे पहा साबुदाण्याची खिचडी, साबुदाणे वडे खाऊन तुम्ही कंटाळला असाल तर असा पराठा नक्की करून बघा. हलक्या हाताने प्रेस करायचं, जास्त दाबायचं नाही. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पराठा कसा झालाय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी swadisht menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. दोघं दोन्ही बाजू छानपैकी खरपूस भाजून झालाय आपण. हे पहा आता आपण काढून घेऊ. हे बघा.